नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आम्ही नवरात्रात देवीची भजनं करतो, तर त्यावेळेस भजनामध्ये आम्ही देवीची परडी म्हणतो बरं का. तर अशी एक परडी मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी परडी गावात मिरवीन. ऐकूया. बोल भवानी की जय. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी परडी गावात मिरवीन, तुझी परडी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे आठा दिवसाच्या मंगळवारी दर पौर्णिमेच्या करी, दारी मृदंग घुमतो दारी, भक्त उदो उदो ग करी. टाळ मृदुंग घुमतो दारी, भक्त उदो उदो ग करी. तुझ्या दरबारी गोंधळ घालीन, तुझ्या दरबारी गोंधळ घालीन, तुझी परडी गावात मिरवीन, तुझी परडी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे नव दिवसाचे नवरात्र, घट बांधिले फुलांचे हार, दर्शनाला गर्दी अपार, घडीचे मूळ भांडार, दर्शनाला गर्दी अपार, हळदी कुंकाचे मूळ भांडार. वेणी फुलांचा गजर माळेन, वेणी फुलांचा गजर माळेन, तुझी परडी गावात मिरवीन, तुझी परडी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे राजा शिवाजी भक्त भला, स्वराज त्याने अर्पिला, हाती घेऊन या तलवार, अंबे दिला तू त्याला वर. हाती घेऊन या तलवार, अंबे दिला तू त्याला वर. भगवा झेंडा संगती घेईन, भगवा झेंडा संगती घेईन, तुझी परडी गावात मिरवीन, तुझी परडी गावात मिरवीन. आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, आई अंबे जगदंबे तुझी हौस पुरवीन, तुझी परडी गावात मिरवीन, तुझी परडी गावात मिरवीन, तुझी परडी गावात मिरवीन. बोल भवानी की जय. मैत्रिणीनो, आमच्या ग्रुपमध्ये सुनीता कांदव नावाची एक मुलगी आहे. अतिशय सुंदर ती परडी हातात घेऊन याच्यावर नाचत असते बरं का भजनामध्ये. आम्ही सगळ्याजणी मिळून म्हणतो गाणं आणि ती ठेक्यात गरगर गरगर फिरत अगदी सुंदर डान्स करते याच्यावर. तर अशी ही परडी मला हिची चाल खूप आवडते आणि तुम्हालाही आवडली असेलच. तुम्ही ही जी परडी मी म्हटली आहे याचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे, तर ते तुम्ही लिहून घ्या. तुम्हाला आवडली तर माझ्या गाण्याबरोबर म्हणून बघा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या भजनाला या लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या भजनाला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.